हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला खूप महत्त्वाचे स्थान आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये सोमवार, शुक्रवार किंवा मग शनिवार अशा अनेक वारांना खूप महत्त्वाचे स्थान आहे. त्यामुळे प्रत्येक शुक्रवारी घरातील प्रत्येक स्त्री किंवा आई आपल्या मुलाच्या कल्याणासाठी किंवा मग दीर्घ आयुष्यासाठी जरा आणि जिवतीची पूजा नक्कीच करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिवतीची कथा पाहणार आहोत. एका शुक्रवारा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं, तिथे एक राजा होता. त्या राजाला काही केला मुलगा होतच नव्हता. तेव्हा राणीने एका सुईणीला बोलावणं पाठवलं. अगं अगं सुईणी, मला एक नाळवारी सुद्धा एक मुलगा गुपचूप आणून दे, मी तुला खूप पुष्कळ असं द्रव्य देईन. सुईणीने ही गोष्ट कबूल केली आणि ती त्या तपासावरच राहिली की कोणाकडे मुलगा राहिलेला आहे का. तर तेव्हा गावात एक गरीब ब्राह्मण स्त्री गरोदर असल्याचं त्या सुईणीला समजलं. तेव्हा ती सुईणी त्या ब्राह्मण स्त्रीच्या घरी जाऊन बोलू लागली की बाई बाई, तू खूप गरीब आहेस, तुझं बाळंतपणाचं पोट जेव्हा दुखू लागेल तेव्हा तू मला कळव, मी तुझं बाळंतपण अगदी फुकट करून देईन. तेव्हा त्या स्त्रीने होय म्हणून सांगितलं. नंतर ती सुईण राणीकडे आली. बाईसाहेब बाईसाहेब, आपल्या नगरात अमुक अमुक गरीब ब्राह्मणाची बाई गरोदर आहे, तिला नुकताच दुसरा महिना लागला आहे, लक्षणं तर सर्व मुलाचीच आहेत. तेव्हा आपल्या घरापासून तिच्या घरापर्यंत कोणालाही कळणार नाही असं एक गुप्त भुयार तयार करा. आपल्याला काही दिवस गेल्याची अफवा संपूर्ण राज्यामध्ये उठवा, मी तुम्हाला अगदी नाळवारीचा मुलगा आणून देईन. असं ऐकल्याबरोबर राणीला खूप मोठा आनंद झाला. जसे जसे दिवस जात होते त्याप्रमाणे डोहाळ्याचं सुद्धा नाटक केलं गेलं. पोट मोठं होण्यासाठी तिच्या पोटावरती लुगड्यांच्या घड्या बांधल्या गेल्या. त्याच पद्धतीने राजवाड्यातून त्या गरीब ब्राह्मणाच्या घरापर्यंत भुयार तयार केलं गेलं. नऊ मास भरताच बाळंतपणाची तयारी सुद्धा करण्यात आली. इकडे ब्राह्मण बाईचं पोट दुखू लागलं. तिने सुईणीला बोलावणं धाडलं. त्याचबरोबर तुम्ही पुढं व्हा, मी येतेच असं म्हणून ती सुईण धावत धावत राणीकडे आली. पोट दुखण्याचं ढोंग करायला त्या राणीला सांगितलं आणि नंतर ती सुईण ब्राह्मणाच्या घरी गेली. बाई बाई, तुझी आहे पहिलीच खेप, तेव्हा तुला खूप भीती वाटेल म्हणून तू डोळे बांधावेस. जर डोळे बांधले नाहीस तर तुला खूप भीती वाटेल असं म्हणून त्या गरीब ब्राह्मण स्त्रीचे डोळे बांधले. ती गरीब ब्राह्मण स्त्री बाळंत झाली, तिला मुलगा झाला. पण सुईणीने काय केलं, सुईणीने एका दासीकडून भुयाराच्या वाटेनं मुलगा राणीच्या कडे पाठविला. मुलगा राजवाड्यामध्ये अगदी आनंदात राहू लागला आणि सुईणीने तो एक वरवंटा घेऊन त्यास एक कुंचा बांधला आणि त्या गरीब ब्राह्मण स्त्रीपुढे ठेवला. मग बाईचे डोळे सोडले. तुला वरवंटाच झाला असं सांगून तिने नशिबाला बोल लावले. मनामध्ये अत्यंत दुःखी झाली आणि सुईण राजवाड्याकडे निघून गेली. राणीसाहेब बाळंतीण झाल्याची बातमी संपूर्ण राज्यामध्ये पसरली. त्या मुलाचं खूप कोड कौतुक सुद्धा होऊ लागलं. तिकडे ब्राह्मण बाईने एक नेम धरला. श्रावण माशी दर शुक्रवारी जरा जीवतीची पूजा करायची हा तिचा निश्चय होता. नमस्कार करून म्हणावं की जय जीवती माते, जिथं माझं बाळ असेल तिथं खुशाल असो, असं म्हणून ती तांदूळ उडवायची आणि ते उडवलेले तांदूळ या राजवाड्याच्या मुलाच्या डोक्यावरती येऊन पडायचे. तिने हिरवं लुगडं नेसणं, हिरव्या बांगड्या लेणं, कारल्याच्या मांडवाखालून जाणं वर्ज्य केलं. तांदूळाचं धुणं वलांडणं बंद केलं. त्याप्रमाणे ती वागू लागली. इकडे राजपुत्र अगदी कोडा कौतुकाने मोठा झाला. एके दिवशी बाहेर फिरायला निघाला. त्या दिवशी ती गरीब ब्राह्मण स्त्री नाहून आपल्या अंगणामध्ये राळे खात बसली होती. तेव्हा त्याची नजर तिच्यावरती गेली. हा मोहित झाला व रात्री तिची भेट घ्यायचीच म्हणून त्याने निश्चय केला. रात्री तिच्या घरी आला. दारात गाय वासरू बांधलेलं होतं. चालता चालता राजाचा पाय वासराच्या शेपटीवरती पडला. वासराला वाचा फुटली. ते आपल्या आईला म्हणालं, कोण्या पाप्यानं माझ्या शेपटावरती पाय दिला? तेव्हा त्याची आई म्हणाली की जो आपल्या आईकडे जाण्यास भीत नाही तो तुझ्या शेपटावर पाय द्यायला निर्भय आहे का? हे ऐकून राजा मागे परतला आणि घरी येऊन आपल्या आईपासून काशीला जाण्याची परवानगी घेतली. तो काशीस जाऊ लागला. जाता जाता वाटेत त्याला एका ब्राह्मणाच्या इथे उतरावं लागलं. त्या ब्राह्मणाला पुष्कळ मुलं होती, पण ती पाचव्या किंवा सहाव्याच दिवशी देवाघरी जायची. पण राजा आला त्याच दिवशी चमत्कार झाला. त्या दिवशी त्याच्या मुलाची पाचवी होती. राजा दारामध्ये झोपला होता. रात्री सटवी घरामध्ये आली आणि म्हणू लागली, कोण ग मेलं वाटेत पसरला आहे? तेव्हा त्या सटवीला जीवतीने उत्तर दिलं, अगं अगं माझं ते नवसाचं बाळ झोपलेलं आहे आणि मी काही केल्या तुला माझ्या बाळाला ओलांडून जाऊ देणार नाही. मुलगा आज जाणार म्हणून त्या मुलाचे आईबाप चिंता करत बसले होते. तेव्हा त्यांनी हा संवाद ऐकला.
इतक्यात उत्तर रात्र झाल्यावर ब्राह्मणानं येऊन राजाचे पाय धरले आणि तुमच्यामुळेच आमचा मुलगा वाचला, तेव्हा आजचा दिवस सुद्धा तुम्ही इथेच मुक्काम करा अशी विनंती त्या ब्राह्मणाने राजाला केली आणि राजाने ती मान्य सुद्धा केली. त्याही रात्री याच प्रमाणे प्रकार घडला. सटवी आली, पण त्या सटवीला जीवतीने पुढे घरामध्ये जाऊच दिलं नाही. दुसऱ्या दिवशी राजा काशीला चालता झाला. इकडे त्याचा मुलगा वाढता झाला. पुढे काशीत गेल्यावर यात्रा केली. गयावर्जनाची वेळ आली आणि पिंड देतेवेळी ते घ्यायला दोन हात वर आले. तेव्हा राजा म्हणाला की या मागचं नेमकं कारण काय आहे असं त्याने ब्राह्मणाला विचारलं. तेव्हा तो ब्राह्मण म्हणाला की घरी जा, साऱ्या गावातल्या बायका पुरुषांना जेवायला बोलव, म्हणजे याचं कारण तुला नक्कीच समजेल. मनाला मोठी चुटपुट लागली. राजा घरी आला आणि मोठ्या थाटाचं मावंद केलं. त्या दिवशी शुक्रवार होता. गावात सक्त ताकीद दिली गेली, घरी कोणीही चूल पेटवू नये, सगळ्यांनी राजाच्या घरी जेवायला यावं. ब्राह्मणीला आता खूप मोठं संकट पडलं होतं. राजाचा निरोप धाडला, मला जीवतीचं व्रत आहे, माझे नेम पुष्कळ आहेत, ते पाळले तर मी जेवायला येईन. तेव्हा राजाने तिचे नियम संपूर्ण कबूल केले आणि तिला जे जिथे तांदूळाचं धुणं होतं ते काढून त्या ठिकाणची जमीन सारवून त्यावरती ती गरीब ब्राह्मण स्त्री आली. हिरव्या बांगड्या भरल्या नाहीत, कारल्याच्या मांडवाखालून गेली नाही. दरवेळेस जिथं माझं बाळ आहे तिथे खुशाल असो असं म्हणून तिने पुढे ताट वाढून जेवायला घेतलं. मोठा थाट जमला. राजाने तूप वाढायला घेतलं. वाढता वाढता ती स्त्री ज्या पंक्तीत बसली होती तिथे राजा आला आणि तूप वाढू लागला. तेव्हा ईश्वरी चमत्कार झाला. बाईला प्रेमाने पाना फुटला आणि तिच्या स्तनातून दुधाच्या धारा फुटल्या. त्या दुधाच्या धारा या राजाच्या तोंडामध्ये उडाल्या. तो राजा हातचा तपेला ठेवून रुसून गेला. काही केल्या उठेना. तेव्हा राणी त्याची समजूत काढायला गेली. तेव्हा तो त्याच्या आईला म्हणाला की नेमकं असं होण्याचं कारण काय? तेव्हा राणीने त्याला हे होण्याचं कारण सांगितलं. आईने सांगितलं की तीच तुझी खरी आई आहे, मी तुझी मानलेली आई आहे असं सांगून तिने पूर्वीची सर्व हकीकत राजाला सांगितली. नंतर भोजनाचा समारंभ झाला. पुढं त्यानं आपल्या खऱ्या आईबापास राजवाड्यानजीकच मोठा वाडा बांधून दिला आणि त्यांच्यावर सुद्धा राज्य करू लागला.
तशा पद्धतीने जीवती गरीब ब्राह्मण स्त्रीला प्रसन्न झाली, त्याच पद्धतीने तुम्हा आम्हा सर्वांना हो. म्हणून प्रत्येक आई आपल्या मुलाच्या दीर्घ आयुष्यासाठी किंवा मग कल्याणासाठी ही जीवतीची पूजा नक्कीच करते. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ व संपूर्ण हो. ही jivtichi kahani जर तुम्हाला आवडली असेल तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.